Hello friends, welcome to Siddhu's kitchen. आज आपण masala papad करणार आहे. त्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे papad तळून घ्यायचे. तळून घ्या, भाजून घ्या, काही चाल केलं तरी चालतं. भाजला तरी चालतं, तळला तरी चालतं. हे तळून मी काढून घेते. अशा प्रकारे papad तळून, आता हा papad आपला तळून तयार आहे. आता ह्याच्यावर कांदा घालूया. तर कांदा घातला, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालूया. टोमॅटो घातला. आता ह्याच्यावर मसाले टाकायचे. तर आधी मी मीठ टाकते. आता थोडंसं मीठ, पापडामध्ये मीठ असते त्यामुळं अगदी थोडंसं मीठ, थोडा chat masala, त्यानंतर थोडंसं lal tikhat, थोडंसं lal tikhat, त्याच्यानंतर kothimbir, kothimbir kothimbir टाकली. आता थोडीशी shev टाकूया. आता थोडीशी shev टाकूया. हे बघा, आपला masala papad तयार आहे. recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
आता आपण एक ब्रेडची एक रेसिपी करणार आहे ब्रेड क्रम्सपासून. तर त्याची फोडणी करूया. इथं तेल गरम झालेलं आहे, तर इथं मी मोहरी टाकली. मोहरी तडतडू दे, आपण त्याच्यामध्ये जिरे टाकूया. आता मोहरी तडतडायला लागली, तर या मोहरीमध्ये जिरे टाकले. त्यानंतर हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची टाकली. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता हिरवी मिरची ही तळली. आता कढीपत्ता टाकला. आता थोडासा हिंग टाकते. हिंग टाकला. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आता हलवून घ्यायचे. आता ब्रेडला मी मिक्सरमध्ये वाटून Breadcrumbs करून घेतले, वाटून घेतले. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर आहे, थोडीशी पिठी साखर टाकली आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आता लिंबू पिळून घेऊया, म्हणजे असं हे चटपटीत छान तिखट गोड आंबट असं छान चव लागते. तर असं हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. ह्याला अगदी थोडंसं पाण्याचा फक्त शिंतोडा मारायचा आहे, जास्त नाही टाकायचं आहे, फक्त शिंतोडा मारायचा आहे पाण्याचा. बस, आता मी गॅस बंद करते. आता आपली ही ब्रेड क्रम्सपासून नाश्त्यासाठी रेसिपी तयार आहे. आता ह्याला काढून घेते. हे बघा, मी मोठे मोठे थोडे थोडे तुकडे मी मोठे मोठे थोडे ठेवलेत आणि बाकीचं सगळं ब्रेडचा क्रम्स करून घेतला.
आता ह्याला काढून घेऊया. आता ह्याला मी गार्निश केलं आहे, थोडीशी kothimbir टाकली आणि थोडीशी shev टाकली. तर अशा प्रकारे जर Breadcrumbs recipe केली तर ही ब्रेक ब्रेकफास्टसाठी recipe छान आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.